दिवाळी तर होऊन गेली, मग मी आता कशाला फटाके फोडतोय? नमस्कार मंडळी, तर माझं नाव गणेश घोडके, मी तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज माझ्या गल्लीमध्ये आलते देगलूर बिलोली विधानसभाचे आमदार जितेश रावसाहेब अंतापूर यांनी आले. ते आल्याच्या नंतर मित्रांनो, माझ्या गल्लीतील काही जणांनी त्यांचे स्वागत केले. ते येण्याचे मागचे कारण म्हणजे मित्रांनो, आज माझ्या गल्लीमध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा साठे यांच्या सभागृहाचे जे भूमिपूजन होते ते करण्यात आले. मित्रांनो, मी पण तिथं उपस्थित होतो, कारण की माझ्याच गल्लीमध्ये कार्यक्रम होत होता. माझ्याच घराच्या बाजूला हा सभागृह तयार होत आहे मित्रांनो. तर सर्वजण माझ्या गल्लीतले इथे उपस्थित होते, तर मी पण गेलेलो. तर मित्रांनो, माझ्या घराच्या बाजूला साहित्यरत्न अण्णा साठे यांचे सभागृह तयार होणार आहे, त्यासाठी जितेश राव अंतापूरकर आणि अन्य मंडळी यांनी नारळ फोडून मी इथले भूमिपूजन केले आणि पुढे आता कार्य सुरू होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा सभागृह तयार होता मी तुम्हाला व्हिडिओ टाकत राहील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching मित्रांनो.